मी ना नवीन गंठन घेतलं कितीचं ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे, पण तुमच्या ज्या वाईट कमेंट येतात ना त्याचंही उत्तर देणार आहे. नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आजचं रुटीन ना रोजच्या रुटीनपेक्षा थोडंसं वेगळं आहे का ते तुम्हाला सांगणारच आहे. खुशूचे बाबा इथे सकाळी लवकर उठून मीटिंगला जातात, म्हणून त्यांच्यासाठी ना इथे मी कॉफी बनवते. आणि रात्री खुशूनं जागवलं त्याच्यामुळे काही सकाळी मला लवकर जाग नाही आली आणि त्यांना ना बरोबर सहा वाजता निघायचं होतं. मग उठल्यावर लगेच इथे मी त्यांच्यासाठी कॉफी बनवली आणि ते मला म्हणत होते की राहू दे म्हणून, पण तसंच कसं पाठवायचं म्हणून कॉफी बनवली. तसं म्हणलं होतं मी त्यांना की मी लगेच नाश्ता करते, पण ते म्हणाले नाश्ता वगैरे काहीच नको, फक्त कॉफी बनवून वगैरे दे म्हणून. मग इथे माझ्यामुळे त्यांना ना उशीर झाला आणि निघाले सव्वा सहा वाजता. मग इथे ना मला सांगत होते की खुशूला वगैरे व्यवस्थित सांभाळ, व्यवस्थित स्कूलला वगैरे पाठव, कारण त्यांचा सगळा जीव खुशूमध्येच असतो. आणि वर्किंगला जरी गेले ना दोन तीन वेळेस कॉल करून मला विचारतात की खुशूनं काय खाल्लं, तिनं काय केलं, तिच्यासाठी तू काय बनवलं, हे त्यांचं असतंच. आणि जातानाही मला ते सांगत होते की दोघीही काळजी घ्या म्हणून. मग ते गेल्यानंतर ना आज काही स्वयंपाक जास्त बनवायचा नसतो, कारण मी एकटीसाठी ना जास्त काही बनवत नव्हते आणि खुशूचा टिफिन तर मी ठरवलाच होता की काय बनवायचं. मग इथे गाडी होती त्याच्यामुळे बघा हा सगळा कचरा झालेला ना काही दिसत नव्हतं आणि छोटं छोटं गवत पण खूप जास्त आलं होतं. आणि तुम्हाला तर सांगितलंच गवतामुळे ना आमच्या इथे साप निघाला होता, म्हणून म्हणलं चला आज जास्त काही दुसरं काम नाही तर हे सगळं क्लीन करावं. आणि मला वाटलं नव्हतं की याच्यामध्ये ना खूप टाईम जाईल, म्हणलं आता खुशी उठायच्या अगोदर हे सगळं पटपट पटपट करून घेते. छोटं छोटं तरी गवत आहे, पण छोटंच गवत काढायला ना खूप टाईम गेला. इथे सगळीकडचं मी गवत काढून घेतलेलं आहे, पण राहिलं होतं झाडून वगैरे काढायचं. मग माझ्याकडे ना छोटा झाडू होता, त्यानेच इथे मी झाडायला घेतलं, पण ना याच्यामध्ये माझा खूपच टाईम चालला होता. म्हणलं चला जो घरातला झाडू आहे ना तोच आणून ना पटपट झाडून घ्यावं. आणि कसं मोठ्या झाडूची सवय असल्यामुळे ना छोट्या झाडूनं उरकतच नव्हतं मला, म्हणून इथे मोठा झाडू आणून छान पटपट झाडलं. आणि इथे ना माती पण खूप साठलेली होती. अहो कधी कधी काय करतात कंपाऊंडमध्येच गाड्या धुतात, त्याच्यामुळे जी माती असते ना तिथे खाली पडलेली असते आणि दिसायला पण खूप घाण दिसतं. मग गाडी काढल्यामुळे हे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि खरंच खूप फ्रेश वाटत होतं. पण झालं असं की मला ॲलर्जी झाली आणि माझा हात ना सुजायला सुरुवात झाली. इथे तुम्ही बघू शकता की हा दुसरा हात ना काहीच वाटत होता आणि हा हात खूप सुजल्यासारखा वाटत होता. सुरुवातच होती, आणखीन तर पुढे काय होईल माहीत नाही. आणि आहोंची सवय आहे सकाळी उठल्यावर ना सगळ्यात अगोदर देवाचा दिवा लावतात आणि जर मी दिवा लावलेला असला ना तर पाया पडतात फक्त.
तर इथे दिवा लावून गेलेले होते आणि स्वच्छ हात धुवून घ्यावा म्हणलं, कारण खुशूला हात लावायचा आहे म्हणून इथे स्वच्छ हात धुवून घेतला. आणि इथे पटपट आवरायचं होतं, खुशू लोळत होती तर तिला दूध नेऊन दिलं आणि मी आंघोळ करून घेतली. आणि आंघोळ झाली की तिने आली बघा, मी केस विचरत होते म्हणून पण तिनं स्वतःची केस विचरत आहे आणि मला सांगत होती, बघ मैया मला किती छान केस विचरायला आले. आणि रोज तिचं असं असतं की बघ मला किती छान छान येतं. मग खुशूलाही इथे मी छान तयार केलं. आज ना तिला झुट्टू पाडायचे नव्हते म्हणून इथे केस मोकळी सोडली आणि किती छान दिसत आहे माझं पिल्लू. त्याच्यानंतर ना तिला टिफिनही बनवायचा होता आणि मी पण पाणी पिले नव्हते सकाळपासून, कारण अहो गेल्यापासून ना माझी साफसफाई चालू होती. रोज एक काम असतंच माझ्या पाठीमागे, काही काम संपतच नाही, काहीतरी रोज ना रोज काम असतंच. मग इथे घेतली मी कॉफी करायला आणि खुशू पण म्हणली मैया मला पण कॉफी प्यायची म्हणून. आता तिला चॉकलेट दूध कधी कधी देत असते मी, पण तिला तेवढं काही आवडत नाही जेवढी कॉफी आवडते. म्हणलं जाऊ द्या, मी देत असते, थोडीशीच कॉफी टाकते, जास्त नाही पण देत असते मी. एकीकडे ना मी दूध गरम करायला ठेवलं होतं आणि दुसरीकडे इथे आमच्या दोघींसाठी कॉफी बनवून घेत होते आणि त्याचबरोबर मला तिच्यासाठी टिफिनही बनवायचा होता. माझं काही नाही, मी काहीतरी खात असते. जेव्हा आहोंची मीटिंग असते ना तेव्हा माझ्यासाठी ना मी काही स्पेशल करत नाही, खुशूसाठी करत असते, पण माझ्यासाठी मला काहीच करू वाटत नाही, कारण मला असं वाटतं की एकटीपुरतं कुठं काय करत बसावं म्हणून. मग इथे कॉफी पिते, कारण मला कॉफी ना प्यायला खूप जास्त आवडते. कॉफी चहा दोन्ही मला खूप आवडतो, पण इथे खुशूला दिली मी कॉफी आणि थंड दूध टाकलं होतं, कारण थंड व्हायला जास्त वेळ लागतो आणि ती काही गरम पित नाही आणि ते माझ्यासाठी ना गरम करायला ठेवलं. पण बघा गडबडीमध्ये ना असं होतंच नेहमी माझ्याबरोबर. मग इथे ना मी तिच्या टिफिन सगळा भरला आणि माझी कॉफी प्यायची राहिली होती, थोडीशी थंड झाली, पण आता म्हणलं जाऊ द्या कधी गरम करत बसावं, बाकीचंच करत बसले होते. मग इथे ना खुशूला शूज घालायचे होते म्हणून बाहेर बघत होती. मी म्हणलं नको चप्पलच घाल, कारण जास्त कम्फर्टेबल असतो, टॉयलेटला वगैरे जाताना पटकन घालू शकते, याच्यासाठी शूज पण आहेत तिच्याकडे, पण म्हणलं चप्पलच घाल म्हणून. मग स्कूलमध्ये आल्यानंतर ना बघा किती खुश असते. बरं तुमच्या ज्या कमेंट असतात ना की तू पागल आहे, तुम्हाला कशावरून वाटलं की मी पागल आहे, असं कोणत्या व्हिडिओमध्ये मी पागलसारखं केलं हे सांगा बरं मला. असे कमेंट करताना तुम्हाला विचार येत नाही का की पुढच्याला काय वाटेल, त्याचं मन दुखेल वगैरे? हां, हे वाटतच नसेल म्हणून तर तुम्ही कमेंट करत असाल ना. पण तुम्हाला असं वाटत असेल की आपण असं कमेंट केल्यानंतर ना पुढचं टेन्शन घेईन, व्हिडिओ करायचं सोडून देईन, पण असं काही नाही. तुम्ही कितीही वाईट कमेंट केल्या ना तर मला काहीच फरक पडत नाही, कारण खूप चांगल्या चांगल्या कमेंट येतात आणि त्या वाचून खरंच मला खूप छान वाटतं आणि मला सगळ्यांना खूप सपोर्ट करतात. तुमच्या एक दोन कमेंटनी मला असंही काही वाटत नाही. तुम्हाला ना किती वाईट कमेंट करायचे आहे ते कमेंट करा, मी व्हिडिओ बनवतच राहणार. बरं मी तुम्हाला म्हणलं होतं की मी ना गंठन घेतलं, एक सोडून दोन गंठन घेतलेले आहेत, एकदम स्वस्त आणि मस्त, खरंच मला खूप स्वस्त भेटले.
मला वाटलंच नव्हतं की हे घंटन ना मला इतके स्वस्त भेटतील म्हणून, कारण जेव्हा ना मी ऑनलाईन घेतले होते ना याच्या अगोदर, हेच घंटन ना मला तेराशे का चौदाशे रुपयाला दाखवत होते आणि आता हाफ किंमत झालेली आहे. एकदम स्वस्त आणि मस्त. मला असं वाटलं की इथं ना काहीतरी खराब झालं, पण नाही. आणि याचा कलर वगैरे जसं काय सोन्याचंच घंटन आहे असं वाटत होतं, एकदम सोन्यासारखं. जर बघितलं ना तर ओळखू पण नाही येणार, इतकं छान आहे हे घंटन, खरंच छान आहे. आणि याची प्राईस पण कमी आहे. तर याच्यामध्ये ना खूप साऱ्या व्हरायटी आहेत. जर तुम्हाला दुसरी डिझाईन वगैरे घ्यायची असेल, पेंडेंट दुसरा घ्यायचा असेल तर खूप सारे आहे त्याच्यामध्ये. तर हे पहिलं होतं मागवलेलं आणि आता हे दुसरं तर बघा, दुसरं तर आता जे ट्रेंडिंग आहे ना, जे गंठन चालू आहे, जे मंगळसूत्र आता ट्रेंडिंग की सगळ्यांना तेच आवडतं, ते सेम तसंच आहे. असं वाटणारच नाही की हे ना वन ग्रामचं आहे किंवा डुप्लिकेट आहे, असं काहीच नाही. आणि याचे कानातले एवढे सुंदर आहेत ना, खरंच खूप सुंदर आहेत. याचा बिलकुल कलर जाणार नाही, याची म्हणजे गॅरंटी पण आहे. खूप सुंदर कानातले आहेत त्याचे. आणि तुम्हाला घंटनची डिझाईन दाखवते, तुम्हाला असं वाटणारच नाही आहे की हे नकली आहे म्हणून, असं वाटतं की हे सोन्याचंच आहे, सेम टू सेम डिझाईन. आणि बघा वेट पण खूप छान आहे. आता हे जे पेंडंट आहेत ना, खूप सारे याच्यामध्ये वेगवेगळे आहेत, मला जे आवडलं तेच घेतलं मी. आणि ते सुंदर, इतकं सुंदर आहे ना की तुम्ही विचारू शकत नाहीत. व्हिडिओमध्ये ना तेवढं मला दाखवता येईना, पण रिअलमध्ये खूपच सुंदर आहे, खूपच खूपच सुंदर आहे. साडीवरती तर एकदम छान दिसणार आहे. आता माझ्या अंगावर ड्रेस आहे ना म्हणून तेवढं वाटत नव्हतं. आणि इथे ना तुम्ही बघू शकता खूप छान आहे. जर याच्या लिंक हव्या असतील ना तर लिंक म्हणून कमेंट करा, तिथे ना तुम्हाला मी याची लिंक देईल. खरंच खूप सुंदर आहे आणि माझ्या लिंकवरून तुम्ही जर घ्याल ना आणखीन तुम्हाला डिस्काउंट भेटेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तर मी लिंक दिलेल्याच असतात, पण ज्यांना तिथे सापडत नसेल ना त्यांनी मला कमेंट करा. कमेंट केल्यानंतर ना मी तिथे लिंक देईल. बरं, दोन घंटांपेक्षा कोणतं चांगलं वाटलं हे कमेंट करा. आणि आणखीन हो, आणखीन एकदा तुम्हाला सांगते, तुम्ही जर मला वाईट कमेंट केल्या तरी मला काहीच फरक पडत नाही आणि तुमच्या अशा वाईट कमेंटनी माझं काहीच होणार नाही. त्याच्यासाठी थोड्याशा चांगल्या कमेंट करत जावा आणि जे माझ्यासाठी चांगल्या कमेंट करतात ना त्यांच्यासाठी खरंच खूप खूप.